मी प्रचंड उत्सुक आहे ह्या कार्यक्रमाला आणि ह्या सोहळ्याला. अं, साहेब काय अं, अं, बोलणार त्याबद्दल, पण अं, खूप छान वाटतं. अं, असं वाटतं. नाही, मी काय सांगणार बाळा, मी हा हा सोहळा अनुभवण्यासाठी चाललो. अं, हिंदी मराठी मला मराठी भाषा, मराठी कलाकारांसाठी, मराठी माणसासाठी जो हा सोहळा चालला तो खूप महत्वाचा.
लहानपणापासून मुंबईत राहिला, एकोणीस वर्षानंतर आता हे दोन भाऊ एकत्र आहेत, काय?
हो, तुमच्या माध्यमातून ही गोष्ट कळते, पण अं, नेहमीच अं, अं, आम्हा सगळ्या मराठी कलाकारांपाठी उभे राहिलेले नेहमी.
रसिक सर.
मराठी भाषेचं महत्व या महाराष्ट्रामध्ये जो जो राहतो, ज्या ज्या राज्यामध्ये जो राहतो त्याला त्या राज्याविषयी, राज्याच्या भाषेविषयी प्रेम असणं साहजिकच आहे. आणि आम्ही देखील या महाराष्ट्रामध्ये राहतो, आमची मातृभाषा ही मराठी आहे. आमची भाषा ही मराठी असल्यामुळे साहजिकच आम्हाला मराठी भाषेचा अभिमान असणारच. आणि म्हणून काही मराठी या महाराष्ट्रामध्ये राहून मराठी गोष्टी जे परप्रांतीय ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये खाल्लं, या महाराष्ट्राचं मीठ खाल्लं, या महाराष्ट्रामध्ये मोठे झाले, या महाराष्ट्रामध्ये त्यांनी स्वतःचं कुटुंब पोसलं, सगळी आयुष्य केली, आणि ते जर आपल्या महाराष्ट्रामध्ये आमचीच जर बुराई करत असेल मराठी माणसाची, मराठी माणसाला जर दादागिरी करत असेल, ते लांछनास्पद आहे आणि यांच्याकडून निषेध झाला पाहिजे.
तू तू प्रेम कर, तुला नाही येत लावायला? ते कनेक्ट नाही होत का? धर बघ, मी पकडते.
यामागचं कारण म्हणजे जे सत्तेमध्ये बसलेले मराठी नेते, सत्तेमध्ये बसलेले जे मराठी नेते आहेत, हेच कुठेतरी गैरचेपी भूमिका घेत आहेत. तर त्याला कारण म्हणजे ते कुठेतरी दिल्लीच्या नेत्यांच्या कुठेतरी दबावाखाली आहेत आणि त्यांना केवळ खुश करण्यासाठी मराठी माणूस आपलाच आहे, त्याला दुखवलं तरी चालेल, पण परप्रांतीयांना जे आपली वोट बँक आहे त्यांना खुश केलं तर आपल्यावर दिल्लीची मर्जी राहील, अशा प्रकारे जे घाणेरडे काम करतायत आणि त्यांना कुठेतरी आज माननीय राजसाहेबांच्या, उद्धव साहेबांच्या माध्यमातून त्यांनी हात एकमेकांना हे केल्यामुळे, जवळ केल्यामुळे संपूर्ण या महाराष्ट्राचा मराठी माणूस एकवटलेला आहे आणि ही चांगली जमेची बाजू आहे. आपण जसं
उद्या एकनाथ शिंदेने अ, जय महाराज जय गुजरातचा नारा लावला, त्याबद्दल काय सांगाल तुम्हाला?
चार्जिंग संपलंय.
जय गुजरात.
नाही, आहे चार्जिंग.
ना त्याच गोष्टीचा निषेध आम्ही केला, सगळ्या महाराष्ट्राने केला की हे म्हणजे किती लाचारी. तुम्ही एकीकडे म्हणता की आमची बाळासाहेबांची खरी शिवसेना, धनुष्यबाण तुम्ही सगळे मॅनेज करून चोरलं, बरोबर, त्यानंतर तुम्ही तो पक्ष चोरलात. बाळासाहेब आमचे, ज्या बाळासाहेबांनी ज्या मुलाला जन्म दिला त्या उद्धव साहेबांची ती शिवसेना नाहीये, ठाकरे कुटुंबाची ती शिवसेना नाहीये. ही शिवसेना मुळात आमची, आम्ही ओरिजिनल त्याचे मालक आहोत. अशा प्रकारे सगळं मॅनेज करून केलं आणि मग त्या बाळासाहेबांनी जर भान ठेवायला पाहिजे होतं. तुम्ही म्हणता की शिवसेना आमची आहे म्हणून, बाळासाहेबांची शिवसेना आमची आहे म्हणून, मग ते जे जे गुजरात आणि जे इतर काही प्रांतांच्या गोष्ट करताना त्याच्यावर त्यांनी भान ठेवायला पाहिजे होतं की आपण काय बोलतोय.
आणि दोन्ही बंधू एकत्र येणार येत्या वीस वर्षानंतर, काय सांगेल तुम्हाला?
नाही, नाही, आनंदाची गोष्ट आहे. संपूर्ण वातावरण दिवाळीसारखं प्रफुल्लित झालेलं आहे. हे दोन भावांनी हात एकत्र केल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र कशा प्रकारे एकवटला, तिची ताकद कशी एकवटली, मराठी ताकद कशी एक झाली, आणि म्हणून त्यासाठी म्हणून हा आजचा दिवस आमच्यासाठी अतिशय आनंदाचा आहे.
मला फक्त एकच आवाज गुंजतो, तो म्हणजे जय महाराष्ट्र, महाराष्ट्र माझा.